वल्लभभाई पटेल ते मोरारजी देसाई यांच्यापर्यंत, नरेंद्र मोदी ते अमित शहा यांच्यापर्यंत गुजरातमधून देश पातळीवर नावारूपाला आलेले जे जे नेते इतिहासातील असो की वर्तमानातील असो, त्यांची सर्वात मोठी दुखरी नस अथवा भळभळती जखम म्हणजे मुंबई आहे. मुंबई गुजरातला जोडायचीच या ईर्ष्येनं पेटलेला गुजराती नेता, गुजराती मानसिकता ती आजही ईर्ष्येनं पेटलेली आहे आणि त्यांना काहीही करून मुंबई ही गुजरातला जोडायची आहे असा जे राज ठाकरे यांचा आरोप आहे यामध्ये खरोखर तथ्य आहे का? राज ठाकरेंचं म्हणणं आपल्याला पटतंय का? आणि या कटामध्ये देवेंद्र फडणवीस जे अगदी हट्टाला पेटले आहेत की आता माघार जरी घेतली असली तरी त्यांनी ते पुन्हा एक समिती नियुक्त केली आहे आणि मी ही हिंदी सक्ती लादणारच असा त्यांनी ठाम निर्धार व्यक्त केला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मोदी शहा यांच्या मुंबई गुजरातला जोडण्याच्या कटामध्ये सहभागी आहेत काय? आणि राज ठाकरे जे म्हणतात की इथे त्यांना केवळ मुंबई आता गुजरातला जोडायची, त्यांना गुजरातचा जे मतदारसंघ आहेत म्हणजे मुंबई ही अगदी गुजरात्यांचा मतदारसंघ म्हणून त्यांना यापुढे बनवायची आहे. आणि याच गोष्टीला निशिकांत दुबे म्हणजे जे भाजपाचे नेते आहेत, खासदार आहेत, ते तीस ते एकतीस बत्तीस टक्के मराठा समाज, केवळ मराठी समाज मुंबईमध्ये आहे, म्हणजे मुंबई ही गुजरात्यांचीच आहे हे जे म्हणतायत त्याला खरोखर या कटाला यामधून दुजोरा मिळतो का? आणि जे राज ठाकरे म्हणाले देवेंद्र फडणवीसजी तुम्ही केवळ ही लादून तर पहा हिंदी सक्ती, मी आता रस्त्यावरचं सत्ता आमच्याकडे आहे, जरी तुमची लोकसभेतली आणि विधानमंडळातली सत्ता तुमच्याकडे असेल तरी रस्त्यावरची सत्ता आमच्या हातामध्ये आहे. म्हणजे वेळ प्रसंगी आता त्या निशिकांत दुबेला डुबे डुबे कर तर मारेंगे, परंतु वेळ पडली तर फडणवीसजी तुम्ही लावूनच पहा सक्ती. आता केवळ आंदोलनानं तुम्ही ती माघारी घेतली होती नुसती इशारा दिल्यामुळं, यापुढे शाळा बंद करील शाळा असा जो इशारा देवेंद्र फडणवीसांना राज ठाकरे यांनी दिलाय, म्हणजे खरोखर ही मुंबई गुजरातला जोडण्याची जी या गुजराती नेत्यांची इच्छा आहे ती खरोखर आपल्याला या हिंदी सक्तीच्या धोरणातून या गोष्टीला दुजोरा मिळतो काय? मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल, आचार्य अत्रे यांनी वर्णन केल्याप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेल यांची सुद्धा इच्छा मुंबई ही गुजरातला जोडण्याची होती. मोरारजी देसाई यांनी तर मराठी माणसाला गोळ्या घालण्याचे आदेश दिले आणि ते स्वतंत्र जी चळवळ, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जी झाली त्यामध्ये एकशे एक मराठी माणसांचे बळी गेले, त्यांना हुतात्मे झाले मराठी माणसं. त्यावेळी कुठे ही मुंबई महाराष्ट्रामध्ये राहिली आहे, नाही तर गुजरात्यांनी पूर्णपणे मुंबई ही गुजरातला जोडण्याचा पूर्णपणे षडयंत्र, पूर्णपणे त्यांनी हा डाव साधलाच होता. परंतु मराठी माणसांची अस्मिता, मराठी भाषिकांचे जे आंदोलन झालं त्यामुळं मुंबई ही महाराष्ट्रामध्ये कायम राहिलेली आहे. जशी या सरदार वल्लभभाई पटेल आणि मोरारजी देसाई यांनी जी काही मुंबई गुजरातला जोडण्याचा जे त्यांचा प्रयत्न होता तोच प्रयत्न यापुढे हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे लादतायत का? त्यांना हा कार्यभाग साधायचा आहे का? की जर खरोखर Raj Thakre म्हणतात की एका दुकानदाराला ज्याने माजुरडेपणा केला, परप्रांतीय भैया मी मराठी बोलणार नाही असं म्हणतो म्हणून त्याच्या कानाखाली निघालेला आवाज हा देश पातळीवर घुमतो, पण गुजरातमधून वीस हजार बिहारी लोकांना झोडून बाहेर काढलं जातं, त्याची बातमी कुठं होत नाही. आजही बिहारी जे काही गुजरातमध्ये पोट भरायला जातात त्यांची अवस्था महाराष्ट्रामध्ये त्यांना सन्मानाची वागणूक मिळते, परंतु एखाद्याच्या कानाखाली चुकीचं वागणाऱ्याचा आवाज निघाला तर त्याची हे हिंदी चॅनलवाले, हिंदी नेते ज्या पद्धतीने राज ठाकरेने उगला उगला जहर असं जे काही बातम्या येतात किंवा राज ठाकरेंचा बंदोबस्त करायलाच हवा म्हणून जे काही हिंदी पट्ट्यातली जी नेते जे ठासून बोलायला लागतात, ही गोष्ट कुठंतरी म्हणजे की राज ठाकरेंच्या बोलणं आपल्याला खरोखर पटतंय का? आणि या नरेंद्र मोदींना आणि अमित शहांना जी सरदार वल्लभभाई पटेल आणि मोरारजी देसाई यांची जी अतृप्त राहिलेली इच्छा आहे ती पूर्ण करण्याचा त्यांचा यातनं मनोदय दिसतो का? आणि त्याचाच भाग म्हणून हे देवेंद्र फडणवीस, बरं हे देवेंद्र फडणवीस मराठी माणूस का बरे हिंदी सक्ती त्यांनी लादली, प्रयत्न केला, पण त्यांना यामधनं माघार घ्यावी लागली होती आणि माघार घेतल्यानंतर पुन्हा यांनी ती नरेंद्र जाधव समिती नव्यानं नियुक्त केली आणि आता त्यांनी पुन्हा आपला एक निर्धार व्यक्त केलाय की मी हिंदी आणणारच. मग आता इतका हट्टाला एक मराठी माणूस, मराठी नेता, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर एवढा हट्टाला पेटला असेल तर मग यातनं या देवेंद्र फडणवीसांना नेमकं काय साधायचंय?
की गुजरातला मुंबई जोडण्याचा जो यांचा कट, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची जी इच्छा आहे, जो त्यांचा मनोदय आहे, म्हणजे फक्त स्वामीनिष्ठता किंवा धन्याची चाकरी म्हणून केवळ आपण उत्तम चाकर आहोत, आपण आज्ञेच्या बाहेर नाही आहोत, हे फक्त गुजराती नेत्यांना दाखवण्याचा प्रयत्न म्हणून हे देवेंद्र फडणवीस यांनी ही हिंदी सक्तीचं धोरण पुन्हा नव्यानं राबवण्याचा मनोदय जाहीर केला आहे का? आणि Raj Thakre जे म्हणतायत त्याला खरोखर यातनं थोडा का होईना शक्यता किंवा दुजोरा मिळतोच मिळतो. कारण ज्यावेळेस हे देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी आता हिंदी सक्ती लादणारच आहे, मग Raj Thakre यांनी ते जे निकसून सांगितलं देवेंद्र फडणवीस आणि भाजपाला आणि केंद्रीय सत्तेला सुद्धा त्यांनी सांगितलं की अरे रस्त्यावरची सत्ता ही आमची आहे, भलेही तुमची विधिमंडळातली असेल, लोकसभेतली असेल, पण रस्त्यावर सत्ता चालते ती आमचीच चालते आणि आमचीच चालणार आहे. आणि खरंच तुम्ही जर लादायचंच असेल ना हिंदी सक्ती धोरण, लादाच, आणूनच पहा. यापुढे आंदोलनाच्या इशाऱ्यानं केवळ तुम्हाला ते जी आर मागे घ्यावे लागले होते. आता जर तुम्ही तोच प्रयत्न केला तर मग मात्र मी शाळा बंद करील, शाळा शाळेंना कुलूप ठोकलं जाईल, असं जे राज ठाकरेंनी इशारा दिलाय, हे म्हणणं राज ठाकरेंचं आपल्याला पटतंय का नाही? आणि जे निशिकांत दुबे जे मराठी माणसाला परराज्यामध्ये पटक पटक कर मारेंगे म्हणाले होते, हो पटक पटक के मराठी माणसाला कोणत्याही म्हणजे अगदी राजस्थानमध्ये, बिहारमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, एवढंच कशाला तामिळनाडूमध्ये सुद्धा म्हणाले मराठी माणसाला आम्ही पटक पटक कर मारू असं जे म्हणाले, त्याला तेच निशिकांत दुबेंना Raj Thakre यांनी एकदा मुंबईला या, डुबे डुबे कर मारेंगे समुद्रामध्ये, असं जे राज ठाकरेंनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय, पण ते प्रत्युत्तर देताना जे निशिकांत दुबे जे बोलले की एकतीस ते बत्तीस टक्के मराठी समाज आहे, मुंबई ही खरी गुजरातचीच आहे, असं त्यांनी जे ठासून सांगितलंय ना, ते राज ठाकरेंचं आंदोलन, राज ठाकरेंचा जो रस्त्यावरचा जो खळखट्याक आहे किंवा जे परप्रांतीय होईये मी मराठी बोलणार नाही असा जो दंभ भरतात त्यांच्या कानाखाली काढलेला आवाज हा योग्यच आहे. आणि मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठी माणसांकडे जर मुंबई राहायची असेल, महाराष्ट्रात मुंबई ठेवायची असेल तर खरोखर आता जे काही मीरा भाईंदर पासून तर शेवटपर्यंत म्हणजे या गुजराती मतदारसंघ बनवले जात आहेत, परप्रांतीय लोकांचं वर्चस्व मुंबईमध्ये, त्यांना आता मुंबई काहीही करून गुजरातला जोडायची आहे, हे जे यांचे मनोदय आहे तो खरोखर राज ठाकरे यांचं आंदोलन असताना किंवा राज ठाकरे ठाकरे ब्रँड महाराष्ट्रामध्ये असताना शक्य होईल का? आणि असा प्रयत्न खरोखर आता जे देवेंद्र फडणवीस हिरेला पेटलेत आणि मी आता हिंदी सक्ती लादणारच म्हणतात, ते लादू शकतील का? आणि हे जे मोदी आणि शहा यांचा जो मनोदय आहे, निशिकांत दुबे जे बोलतायत ती भाषा अमित शहा आणि मोदींचीच आहे की हा खरा तर मुंबई गुजरात्यांची आहे असं जे निशिकांत दुबे म्हणतायत, याला देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा आहे का? आणि त्याचाच भाग म्हणून देवेंद्र फडणवीस हिंदी सक्तीचं धोरण लादण्याचा त्यांचा जो निर्धार आहे यावर ते ठाम आहेत का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.